चला सरमळकर, ऊन आलं परत, जागा बदला आता.
हो थांबा माडेकर साहेब, आज ऊन आहे, उद्या पाऊस आहे, सारखं या जागा बदलून काय मिळणार आपल्याला?
हो ना, ज्येष्ठांना हक्काची जागा हवी.
बरोबर.
बरोबर.
अरे, विकासाच्या गप्पा तर सगळेच मारतात, पण ज्येष्ठांसाठी कोणीच काम करत नाही.
हो तर, रिटायरमेंट नंतर आता तर खरा विरंगुळा पाहिजे. तेव्हा वेळ नव्हता, आता भरपूर वेळ आहे, पण सुविधा नाही. सुविधा कुठे आहेत?
माडेकर साहेब, पण आता आपण तरी काय करणार?
करू शकता. आपले आयुक्त विजय नाहटा साहेब यांना पत्र लिहा. खूप प्रामाणिक आणि कर्तव्यदक्ष अधिकारी आहेत ते. आपलं काम नक्की होईल.
चला चला चला, मग नाहटा साहेबांकडे जाऊन आपण पत्र देऊया तिथे.
चला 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 चला.
ही आणि अशी शहरातली अनेक विरंगुळा केंद्र साहेबांच्या कल्पनेतून साकार झालेली आहेत. अशा नेतृत्वाची आपल्याला गरज आहे, अशा आमदाराची आपल्याला गरज आहे. माझं तर ठरलंय, माझं मत विजय नाहटा साहेबांना. त्यांची निशाणी आहे शिट्टी.
अनुक्रमांक 12 शिट्टी या चिन्हासमोरील बटन दाबून विजय नाहटा यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करूयात.
मग तुम्हीही घ्या निर्णय, 12 नंबरचं बटन शिट्टी.